महाराष्ट्रात उन्हाळ्यामध्ये भेट देण्यासाठी दहा पर्यटन स्थळे. मित्रांनो, आपले Maharashtra हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे. पर्यटनासाठी संपूर्ण जगभरात Maharashtra ची ओळख आहे. Maharashtra राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात हिल स्टेशन, कोकण किनारपट्टी, लेण्या, धार्मिक आणि नैसर्गिक पर्यटन स्थळे आपल्याला पाहायला मिळतील. Maharashtra मध्ये उन्हाळा हा ऋतू फेब्रुवारीपासून ते मे महिन्यापर्यंतचा असतो आणि उन्हाळ्यातील हवामान हे उष्ण व कोरड्या स्वरूपाचे असते. त्यामुळे बऱ्याच सरकारी कार्यालये, शाळा व महाविद्यालयांना सुट्टी असते, ज्याचा फायदा घेऊन उन्हाळ्याच्या दिवसात बरेच पर्यटक पर्यटनासाठी बाहेर निघत असतात. तुम्ही तुमच्या कुटुंबासमवेत किंवा मित्रांबरोबर Maharashtra तील या पर्यटन स्थळांना भेट देऊ शकता. अशातच आज आपण महाराष्ट्रात उन्हाळ्यामध्ये भेट देण्यासाठी दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, भंडारदरा. भंडारदरा हे ठिकाण Maharashtra तील सर्वात प्रसिद्ध पर्यटन स्थळांपैकी एक आहे, जे Maharashtra च्या अहमदनगर जिल्ह्यात अकोले या तालुक्यामध्ये आहे, जिथे उन्हाळ्यामध्ये डोंगरकडे, जलाशय, हिरवी झाडी, शुद्ध आणि थंड हवा आपल्याला अनुभवायला मिळते. उन्हाळी सुट्टीचा आनंद घेण्यासाठी बरेच पर्यटक या निसर्गरम्य ठिकाणाला भेट देण्यासाठी उत्सुक असतात. भंडारदरा या ठिकाणी अनेक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळे आहेत. या ठिकाणी आपल्याला भंडारदरा धरण, ऑर्थर तलाव, विल्सन धरण, अमृतेश्वर मंदिर, रतनगड किल्ला आणि कळसुबाई पर्वताबरोबर अनेक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळांना भेट देता येते. उन्हाळ्यात भंडारदराला भेट देण्यासाठी उन्हाळ्याच्या सुरुवातीचा कालावधी अगदी योग्य समजला जातो. नंबर नऊ, हरिहरेश्वर. महाराष्ट्रात उन्हाळ्यामध्ये भेट देण्यासाठी हरिहरेश्वर हे एक उत्तम ठिकाण ठरू शकते, जे रायगड जिल्ह्यामध्ये वसलेले एक सुंदर शहर आहे. श्री क्षेत्र हरिहरेश्वर या ठिकाणाला Maharashtra ची दक्षिण काशी म्हणूनही ओळखले जाते, जे आपल्या निसर्गसंपन्न वातावरणासाठी प्रसिद्ध आहे. हरिहरेश्वर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते की हे शहर चारही बाजूंनी टेकड्यांनी वेढलेले आहे, ज्याच्या एका बाजूला हिरवेगार जंगल तर दुसऱ्या बाजूला नयनरम्य समुद्रकिनारे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर हे ठिकाण या ठिकाणी असणाऱ्या हरिहरेश्वर या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे, ज्या ठिकाणी बरेच भक्त मोठ्या उत्सुकतेने येत असतात. हरिहरेश्वर या ठिकाणी आपल्याला बाग मंडला, हरिहरेश्वर बीच, कालभैरवनाथ मंदिर अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देता येते. ऑक्टोबर ते मार्च हा कालावधी या ठिकाणाला भेट देण्यासाठी अगदी योग्य समजला जातो. नंबर आठ, माथेरान. Maharashtra तील सर्वात सुंदर व आकर्षक पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून माथेरानकडे पाहिले जाते, जे उन्हाळ्यात भेट देण्यासाठी एक उत्तम ठिकाण ठरू शकेल. भारतातील सर्वात लहान हिल स्टेशन म्हणून माथेरानची ओळख आहे. मुंबई आणि पुण्यातील पर्यटकांसाठी सर्वात जवळचे ठिकाण म्हणून माथेरानला पसंती आहे. या ठिकाणी आपल्याला निसर्गसंपन्न वातावरणाबरोबर ट्रॅकिंगचाही आनंद घेता येतो. माथेरान या ठिकाणी अनेक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळे आहेत. या ठिकाणी आपल्याला sunset point, echo point, one tree point, Dasturi point, Prabalgad किल्ला अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देता येते.
माथेरान हे ठिकाण पुणे शहरापासून एकशे वीस किलोमीटर तर मुंबईपासून पंच्याऐंशी किलोमीटर इतके अंतरावर आहे. नंबर सात, चिखलदरा. सातपुडा पर्वतरांगेतील एक थंड हवेचे ठिकाण म्हणून चिखलदरा या पर्यटन स्थळाची ओळख आहे. चिखलदरा हे ठिकाण महाराष्ट्रातील एक सुंदर हिल स्टेशन आहे, जे अमरावती जिल्ह्यातील प्रमुख शहर म्हणूनही प्रसिद्ध आहे. चिखलदरा या ठिकाणी असणारे हवामान हे नेहमी थंड आणि आरोग्यदायी असते, कारण हा एक असा प्रदेश आहे जिथे मोठ्या प्रमाणात कॉफी उत्पादन केली जाते. चिखलदरा हे पठार असल्याने संपूर्ण वर्षभर आणि उन्हाळ्यातही या ठिकाणचे हवामान अनुकूल असते. उन्हाळ्याच्या सुरुवातीला या ठिकाणाला भेट देणे अगदी योग्य समजले जाते. या ठिकाणी अनेक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळे आहेत. इथे आपल्याला echo point, Devi point, nursery garden, Bhimkund अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देता येते. चिखलदरा हे महाराष्ट्रातील बऱ्याच पर्यटकांचे आवडते ठिकाण आहे. नंबर सहा, अलिबाग. अलिबाग हे ठिकाण रायगड जिल्ह्यातील एक सुंदर आणि समृद्ध पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. रोजच्या तणावमुक्त जीवनातून बाहेर येण्यासाठी आणि निसर्गाच्या सानिध्यात काही वेळ घालवण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण ठरू शकेल, कारण अलिबागमध्ये असणारे समुद्रकिनारे हे येथे येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करत असतात. अलिबागमध्येही अनेक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळे आहेत. या ठिकाणी आपल्याला Alibag beach, Nagaon beach, Varsoli beach अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देता येते. महाराष्ट्रातील मिनी गोवा म्हणूनही अलिबागची ओळख आहे. अलिबागला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मे हा कालावधी अगदी योग्य समजला जातो. पुणे शहरापासून अलिबाग हे ठिकाण एकशे पंचेचाळीस किलोमीटर तर मुंबईपासून पंच्याण्णव किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर पाच, महाबळेश्वर. महाबळेश्वर हे ठिकाण महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे, जे सातारा या जिल्ह्यामध्ये वसलेले आहे. स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध असलेले महाबळेश्वर या ठिकाणचे वातावरण हे वर्षभर अनुकूल असते. महाबळेश्वर या ठिकाणाला हिवाळ्यात मोठ्या प्रमाणात पर्यटक भेट देत असतात, मात्र उन्हाळ्यातही हे ठिकाण भेट देण्यासाठी अगदी योग्य समजले जाते. हे ठिकाण खास करून या ठिकाणी असणाऱ्या नद्या, भव्य शिखरे, सुंदर धबधबे आणि स्ट्रॉबेरी फार्मसाठी ओळखले जाते. महाबळेश्वर या ठिकाणी आपल्याला Wilson point, Arthur Seat point, Lordwick point असे अनेक प्रसिद्ध डोंगरकडे पाहायला मिळतात. हे ठिकाण लहान मुलांबरोबर ते प्रौढ व्यक्तींपर्यंत भेट देण्यासाठी अतिशय योग्य समजले जाते. नंबर चार, लोणावळा खंडाळा. लोणावळा व खंडाळा ही पर्यटन स्थळे महाराष्ट्रात उन्हाळ्यामध्ये भेट देण्यासाठी उत्तम समजली जातात, कारण उन्हाळ्यामध्ये या पर्यटन स्थळांच्या सभोवतालचा परिसर हा आल्हाददायक असतो. या ठिकाणी असणाऱ्या निसर्गरम्य दऱ्या, किल्ले, नैसर्गिक तळी आणि विविध वनस्पतींनी वेढलेले तलाव हे येथे येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करत असतात. लोणावळ्यामध्ये खास करून भुशी धरण हे पाहण्यासारखे आहे आणि लोणावळा व खंडाळा ही पर्यटन स्थळे एकमेकापासून जवळ आहेत, जी अवघ्या पाच किलोमीटरच्या अंतरावर आहेत. लोणावळा आणि खंडाळा या पर्यटन स्थळांजवळ आपल्याला टायगर लीप, लोणावळा तलाव, अमृतांजन पॉइंट, भाजा लेणी अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देता येते. नंबर तीन, आंबोली. महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगेमध्ये वसलेले एक नयनरम्य हिल स्टेशन म्हणून आंबोली या पर्यटन स्थळाची ओळख आहे, जे महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये वसलेले आहे. खास करून पावसाळा हा ऋतू आंबोली या पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी अगदी योग्य समजला जातो, मात्र उन्हाळ्यातही पर्यटक आंबोलीला भेट देत असतात.
आंबोली हे ठिकाण पावसाळ्यामध्ये धबधब्यासाठी तर उन्हाळ्यात विस्मयकारक सौंदर्यासह शांत वातावरणासाठी प्रसिद्ध आहे. जर तुमचा कधी आंबोलीला जाण्याचा योग आला तर या ठिकाणच्या सनसेट पॉइंटला नक्की भेट द्या. आंबोली या ठिकाणी आपण सूर्यास्त पॉइंट, महादेव गड किल्ला, हिरण्यकेशी मंदिर, इको हॉटस्पॉट अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देऊ शकतो. नंबर दोन, लावासा. लावासा हे Maharashtra तील पुण्याजवळ वसलेले एक खाजगी सुनियोजित शहर आहे, जे उन्हाळ्यामध्ये भेट देण्यासाठी एक उत्तम ठिकाण ठरू शकेल. लावासा कॉर्पोरेशन लिमिटेडने विकसित केलेले हे स्वातंत्र्यानंतरचे भारतातील पहिले हिल स्टेशन म्हणून ओळखले जाते, जे नयनरम्य लँडस्केप, सुनियोजित पायाभूत सुविधा आणि मनोरंजक क्रियाकलापांसाठी प्रसिद्ध आहे. या शहराची वास्तुकला ही संपूर्णतः इटालियन पार्टोफिर्नोपासून प्रेरित आहे, ज्यामध्ये रंगीबेरंगी इमारती आणि आकर्षक वॉटरफ्रंट आहेत. या शहराभोवती एक सुंदर तलाव असल्यामुळे हा परिसर नेहमी निसर्गरम्य असतो. त्याचबरोबर लावासा या ठिकाणी वर्षभर विविध कार्यक्रम आणि उत्सव आयोजित केले जातात. पुणे शहरापासून लावासा हे ठिकाण सत्तावन्न किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर एक, मालवण. मालवण हे ठिकाण Maharashtra तील सर्वात सुंदर पर्यटन स्थळांपैकी एक आहे, जे उन्हाळ्यात भेट देण्यासाठी एक सुंदर पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. मालवण हे Maharashtra च्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक तालुक्याचे ठिकाण आहे. या ठिकाणी आपल्याला आश्चर्यकारक समुद्रकिनारे, किल्ले, मंदिरे आणि वन्यजीव अभयारण्य पाहायला मिळतील. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या मालवण या ठिकाणाला वर्षभर पर्यटकांची मोठी गर्दी असते. उन्हाळ्याची सुट्टी घालवण्यासाठी मालवण हे Maharashtra तील एक उत्तम ठिकाण आहे. Maharashtra तील सर्वात प्रसिद्ध मासेमारी बंदर म्हणूनही मालवणला ओळखले जाते, ज्या ठिकाणी आपल्याला Tarkarli beach, Malvan beach, Nivati beach, rock garden, Sindhudurg किल्ला अशी अनेक प्रसिद्ध ठिकाणे पाहायला मिळतील. मालवणला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मे हा कालावधी अगदी योग्य समजला जातो. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रात उन्हाळ्यामध्ये भेट देण्यासाठी दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या मते Maharashtra तील सर्वात सुंदर उन्हाळी पर्यटन स्थळ कोणते आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.